आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातली सफला एकादशी आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार पण आहे. उद्याचा दिवस अत्यंत शुभ आणि खास आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तो भगवान विष्णू आणि लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये जर आपण विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील तर त्या देखील सुटतात. त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय आहे तुमचा तो व्यवस्थित चालत नाही आहे, आर्थिक प्रगती होत नाही आहे, तर बघा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा जास्तीत जास्त केली तर आपल्याला नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा न विसरता करायची असते. आता बघा, काही कारणांमुळे तुम्हाला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काहीच सेवा विष्णूंची लक्ष्मीची करता आली नाही तर बघा उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा चौथा गुरुवार आहे आणि त्याचबरोबर एकादशी देखील गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. उद्या सफला एकादशी आहे आणि एकादशी ही देखील विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा उद्याचा दिवस तुम्ही घालवू नका. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काहीही तुमच्याकडून सेवा झालेली नाही तर उद्या जी मी तुम्हाला सेवा किंवा उपाय सांगणार आहे तो तुम्ही करायचा आहे. उद्या आपल्याला तुळशीचा उपाय करायचा आहे आणि बघा उद्या उद्या हा उपाय कसा करायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुळस जे आहे ते विष्णूंना खूप प्रिय आहे. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. प्रत्येक दारासमोर अंगणामध्ये आपल्या तुळस ही असलीच पाहिजे. तुळस आपल्याला संरक्षण देत असते, आपल्या पूर्ण कुटुंबाला, घराला आपल्या संरक्षण देत असते आणि आपल्या घरावर येणारी संकट जे आहेत तर त्यांचे संकेत देखील तुळस. तुमच्या घरावर काही संकट येणार असेल तर आपल्या घरासमोरची जी तुळस आहे ती सुकलेली दिसते आणि आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडणार असेल तर तुळस जी असते ती बहरते, टवटवीत दिसते. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये, आपल्या घरासमोर तुळस असणं फार महत्त्वाचं आहे. तुळस म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीची सेवा केली जाते तर तुळशीची सेवा जो कोणी करतो त्याची ती सेवा जी आहे ती भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते, कारण तुळस ही विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे लक्षात घ्या, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही काहीही समजा उपाय केलेले नाही, सेवा केलेली नाही, तुम्हाला उपवास करणं जमलेलं नाही किंवा महालक्ष्मीचं व्रत करतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर ते समजा जमलेलं नाही आहे, काही हरकत नाही, उद्या तुम्ही हा उपाय अवश्य करा.
कारण मी आत्ताच सांगितलं, तुळशीची सेवा करणं महत्त्वाचं आहे. गुरुवार हा जो दिवस आहे म्हणजेच बृहस्पतिवार, तो विष्णूंना समर्पित असतो. एकादशी जी असते तर ती देखील विष्णूंना समर्पित असते आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे तो देखील विष्णू आणि लक्ष्मीला समर्पित असतो. आणि या अशा पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जमेल तेवढी विष्णूंची, लक्ष्मीची सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. आणि त्याचबरोबर तुळशीची सेवा केल्यामुळे आपल्याला विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे बघा, आपल्याला आवर्जून उद्या सफला एकादशी दिवशी गुरुवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता उद्या आपल्याला तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे हे मी सांग सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य तुम्ही आपल्या चॅनलला Sandhyas lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, उद्या आहे सफला एकादशी, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा चौथा गुरुवार आहे. तर आपल्याला उद्या हा उपाय दिवसभरात करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळी सात वाजल्यापासून हा उपाय कधीही करू शकता. फक्त संध्याकाळी पाच नंतर आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. शक्य असेल तर सकाळीच हा उपाय करा. यासाठी काय करायचं आहे तर अकरा आपल्याला जे चणा डाळ असते किंवा हरभरा डाळ आपण म्हणतो तर ती घ्यायची आहे. अकरा अशा डाळी घ्यायच्या आहेत मोजून. या डाळी घेताना त्या किडलेल्या नसाव्या किंवा खराब झालेली डाळ घ्यायची नाही आपल्याला. जी हरभरा डाळ असते, चणा डाळ, ती पिवळी असते, तर ती घ्यायची आहे आपल्याला. मोजून अकरा अशा डाळी घ्यायच्या आहेत. असं म्हटलं जातं की हरभरा डाळीमध्ये म्हणजे चणा डाळीमध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे आपल्याला एकादशी दिवशी अशा प्रकारे अकरा या चणा डाळी घ्यायच्या आहेत. आता तुम्ही काय करा, या अकरा चणा डाळी घेऊन एक अर्धा तास या पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर तुम्ही उपायासाठी या डाळी घ्यायच्या आहेत. आता तुळशीसमोर बसायचं आहे. उद्या एकादशी आहे, गुरुवार आहे, त्यामुळे न विसरता तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप नसेल, घरातील कुठलंही तूप घ्या आणि त्या तुपामध्ये चिमूटभर हळद टाका, किंवा शक्य नाही आहे तुपाचा दिवा लावणं तर तुम्ही तेलाचा तरी दिवा लावायचा आहे. हा उपाय करताना आवर्जून दिवा लावायचा आहे तुम्हाला. आणि संध्याकाळी देखील तुळशीसमोर उद्या एकादशी दिवशी आणि मार्गशीर्ष गुरुवार आहे त्यामुळे दिवा लावायला विसरू नका. धूप दीप दाखवा तिथे तुम्ही. तर हा उपाय करताना तर दिवा लावायचाच आहे. आपलं तोंड दक्षिणेकडे येणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला तुळशीसमोर बसायचं आहे. बाकी कुठल्याही दिशेला तोंड तुमचं आलं तरी चालेल, फक्त दक्षिणेला येऊ देऊ नका. आणि अशा प्रकारे आपल्याला अकरा चणा डाळी भिजवलेल्या घेऊन बसायचं आहे. आता तुळशीमध्ये खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. सुकं खोबरं आहे तर त्याची वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक एक करून अकरा चणा डाळी आपल्याला अर्पण करायची आहे. प्रत्येक चणा डाळ अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्या अकरा चणा डाळी एक एक करून अर्पण करायचा, म्हणजे तुमचा अकरा वेळा जप होणार आहे. हा जप म्हणजे भगवान विष्णूंचा जप आहे, त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक एक चणा डाळ अर्पण करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा अकरा चिमूट हळद घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत ते अकरा चिमूट हळद तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये अर्पण करायची आहे. त्यानंतर एक गुळाचा तुकडा घ्यायचा आहे छोटासा आणि तो तुम्हाला नंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्येच जिथे आपण चणा डाळ आणि जी हळद अर्पण केलेली तिथे तुम्हाला गुळाचा खोबरा नैवेद्य म्हणूनच ठेवायचा आहे आणि एक तुम्हाला केळ ठेवायचा आहे. आणि हात जोडून तुम्हाला जी काही तुमची इच्छा असेल ती विष्णूंना, तुळशीला आणि लक्ष्मी मातेला बोलून दाखवायची आहे. येणारं वर्ष सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आर्थिक प्रगती व्हावी, मुलांची, पतीची प्रगती व्हावी, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी आणि जी काही इच्छा असेल ती तुम्हाला मागायची आहे. अशा पद्धतीने हे साहित्य तुम्हाला एक अर्धा तास, एक तास तिथे राहू द्यायचं आहे. खूप जास्त वेळ असेल तर दहा पंधरा मिनिटं तिथे राहू द्यात आणि त्यानंतर बघा आपल्याला ते साहित्य घ्यायचं आहे आणि एखाद्या गोशाळेत जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला गाईला हे साहित्य जे आहे, खोबऱ्याची वाटी ज्यामध्ये आपण अकरा चणा डाळी, हळद अर्पण केलेली आणि गुळाचा तुकडा होता आणि केळी, हे सगळं आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आणि गाईला हे खाऊ घालत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गाईभोवती शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा मारा, शक्य नसेल तर फक्त तिच्या डोक्याला हात लावायचा आहे आणि तोच हात आपल्या मस्तकाला लावायचा आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे हा उपाय उद्या एकादशी दिवशी गुरुवारी करायचा आहे.
तुमच्या घरासमोर गाय येत असेल तर तुम्ही गाईला हे खाऊ घाल घालू शकता, पण ते शक्य नसेल तर गोशाळेत जाऊन तुम्ही हे खाऊ घालायचं आहे. आता बघा, तुळशीला एकादशी दिवशी पाणी अर्पण करत नसतात, त्यामुळे उद्या आपल्याला पाणी किंवा दूध असे जे द्रव पदार्थ आहेत ते अर्पण करायचे नाहीत, कारण असं म्हटलं जातं तुळशीचा विष्णूंसाठीचा एकादशीचा उपवास असतो आणि आपण पाणी जर अर्पण केलं तर तुळशीचा उपवास जो आहे तो खंडित होतो. त्यामुळे आपल्याला पाणी किंवा द्रवपदार्थ अर्पण करायचा नाही. तर अशा प्रकारे गाईला हे सगळं आपल्याला खाऊ घालायचं आहे आणि येताना गाईच्या पायाखालची थोडीशी माती आणायची आहे आणि थोडीशी माती आपल्या तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर थोडी माती आपल्या जवळ ठेवायची आहे, एखाद्या डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही तुम स्वतःला, तुमच्या मुलांना, घरातील सदस्यांना डोक्याला याचा टिळा लावायला देऊ शकता. बघा, अशा प्रकारे गाईच्या पायाखालची माती जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर कुठल्याच प्रकारचं विघ्न किंवा आपल्या घरामध्ये दोष तयार होत नाहीत किंवा जे काही दोष असतील ते देखील दूर होतात, आजारपण दूर होतात किंवा संकट अडचणी देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य उद्या एकादशी दिवशी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, घरातील इतर सदस्य देखील कोणीही करू शकतात. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा आणि उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच हा उपाय करा, कारण संध्याकाळी पाच नंतर तुळशीला आपल्याला चुकूनही हात लावायचा नसतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या सफला एकादशी दिवशी हा उपाय करता येईल.